नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री तब्बू ही इंडस्ट्रीतील अत्यंत प्रतिभावान अभिनेत्रींपैकी एक आहे. 90च्या दशकात आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात करणारी तब्बू आजही अनेक दमदार भूमिका साकारताना दिसते. तब्बू तिच्या चित्रपटांसोबतच खाजगी आयुष्यामुळे अनेकदा चर्चेत असते. 53 वर्षीय तब्बू आजही अविवाहित आहे. अशात अभिनेत्रीसोबत घडलेला एक धक्कादायक प्रसंग समोर आला आहे. अभिनेत्री तब्बू आणि जॅकी श्रॉफ यांचा एक किस्सा सध्या प्रचंड चर्चेत आला आहे. तब्बूने आजपर्यंत अनेक अभिनेत्यांसोबत काम केलं आहे, मात्र तिने जॅकी श्रॉफसोबत कधीच काम न करण्याचं ठरवलं. यामागचं कारणही तसंच आहे. जॅकी श्रॉफने एका पार्टीत तब्बूला बळजबरीने किस करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर अभिनेत्रीने या कलाकारासोबत कधीच काम केलं नाही. हा प्रसंग होता 1986 मधला. जॅकी श्रॉफ हे तब्बूची मोठी बहीण फराह नाझसोबत दिलजला या चित्रपटात काम करत होते. यामध्ये तनुजा आणि डॅनी डेन्झोंगपा यांच्याही भूमिका होत्या. या चित्रपटाची शूटिंग ही मॉरिशसला होणार होती. शूटिंगसाठी फराहने तिच्या किशोरवयीन बहीण तब्बूलाही सोबत आणलं होतं. चित्रपटाच्या शूटिंगनंतर डॅनी यांनी एका पार्टीचं आयोजन केलं होतं. या पार्टीत चित्रपटातील सर्व कलाकारांना आणि क्रू मेंबर्सना बोलावलं होतं. या पार्टीत दारूच्या नशेत असलेले जॅकी श्रॉफ यांनी तब्बूला जबरदस्ती किस करण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी डॅनी यांनी परिस्थिती हाताळत जॅकीला तब्बूपासून दूर केलं. दुसऱ्या दिवशी तब्बूच्या बहिणीने यावरून मोठा वाद घातला होता. फराहने माध्यमांसमोर थेट जॅकी यांच्याबद्दल तक्रार केली होती. नंतर हे प्रकरण गैरसमज असल्याचं म्हणत मिटवण्यात आलं होतं. मात्र अभिनेत्री तब्बूने तिच्या करिअरमध्ये कधीच जॅकी श्रॉफसोबत काम केलं नाही. अभिनेत्री तब्बूने वयाच्या 11व्या वर्षी बाजार या चित्रपटातून करिअरची सुरुवात केली. त्यानंतर तिने वयाच्या 14व्या वर्षी हम नौजवान या चित्रपटात देवानंद यांच्या मुलीची भूमिका साकारली होती. विजयपथ या चित्रपटामुळे तिला प्रसिद्धी मिळाली आहे.